काय?
हा
हा काय हा?
चालू झालं म्हणजे.
सूरज? हे तो हे बघ तुझे डायलॉग मारायला लागलाय. सार्थक. एक दोन तीन ह. काय आहे, येडायस का काय?
राख.
हा?
आज काय स्पेशल
आलू का पराठा. तुला खायचा आहे ना?
बाई काय बनवते आलूच्या पराठे? रविवार आहे आज.
कांटाळा तोडू का?
हा नको मला
तुला सांगू का? तुला बोललेलं चिकन आणायचं का? तू काय बोलला? मला नाही खायचं चिकन. मला आलू बंद केलं.
बंद केलं मी.
मग कशाला बोलतो?
मला खायचं होतं ना पण मला
हा? जाऊ दे ना कशाला? नाही खाल्लं एखादा तर काय होतं? बिघडतं का?
हा ना.
हा?
स्वाद नाही ते
स्वाद नाही येत? तू स्वाद राहून दे एका साईडला. बनवलंय ना गप खायचं काम करा. बनवल्यावर गरम गरम स्वाद यायचा नाही तुला.
सरक नाही मध्ये थोड्या मारते.
नाही तर येडच आहे पोरग. लागून आला बघ ना किती लागलंय बघ. दाखव.
दाखव.
सायकल पडलंय. गावाला गेल्यावर आरवला सायकल तो पाडलं. आणि हे?
आणि चिकू
नाही दाखव ना.
चिकू कोणता?
आपलं चिकू तो पण पडला
तुम्ही दोघं होतात? हे बघ. हे बघ. किती लागून ठेवलंय. कांटाळा तोडू का दात काढायला? गावाकडे गेल्या त्या आरवला पाडलं त्यांनी. आणि तू इथं आल्या कुटाणा करून तुला अजून कुठं?
अजून चिकू पण पडला चिकू हा सायकलवरून पडला
आणि आणि मग अजून कुठं तरी लागलं असेल बरं का? हा? नाही लागलं ना? अरे आणि आलाय ना आंघोळ केली कपडे बदल चेंज केले तर. मी मला कसं काय येईन कपडे चेंज केले तर? हा? आणि फाटलेली तुटलेली पॅन्ट घातली. असाच गुणाचा आहेस तू. अजून फुटायला पाहिजे होतं. किती लागलं हे? दिमाग आहे का जागा?
आरुषी कम लागलाय चिकूची कम लागलाय आरुषी कम लागलाय चिकूशी कम लागलाय तिघ सायकलवरनं पडला आम्ही आम्ही तिघ सायकलवरनं पडला ना
थंडी गारव्याचा आरवशे चिकू शिकम लागले म्हणजे तुम्ही असं ठरवलंय का? आम्ही सारखा बाजूला ठेव. नाही नाही तुम्ही असं ठरवलंय का? आम्ही हातपाय तोडून घ्यायचं अशी शपथ खाल्ली का तुम्ही? हा?
बापूचा फोन आला.
दुसरा दुसऱ्याला काय जर झालं असं डोकं बिकं फुटलं असतं तिकडं जाऊन डोंगरावर.
अब्बा का फोन आहे अब्बा का?
गबस तू आपा तो आपाला गबस म्हणाव. त्या बापाला कामच नसतं काही. माणूस काय असतं बिजी व्हिडिओ व्हिडिओ काढतोय पोराला आलूचे पराठे करून खायचे तर ते. आता काहीतरी बोलते ना पप्पा.
घेतला आणि सायकल खाली येत होती मग माती आली आणि स्लिप झाली आणि मातीत पडलो
स्लीव झाले. पडलं.
अयो हा?
हे बघा आमचा सूरज बसलाय आता आलू के पराठे संपले सगळे. आणि हिला याला व्हिडिओ स्टार्ट करायचं ध्यानात नाही राहिलं. काय उपयोग आहे? कसला कॅमेरामॅन असला? हा? काय कसला कॅमेरामॅन असला? हा? अय तोडतो का? तोडतो. अय अँटिक पीस कसे झालं बाबू?
काय? अँटिक पीस
चांगलं चांगलं.
छान झालं? छान लागतंय? चिकूनी पण खाल्लं. चिकू कसा झाला लोक पराठा? छान होता ना? हे बघा. त्याच्या संग श्वास आणि आलू का पराठा. सगळं संपवलंय सगळं संपवलं बघा. छान झालं का रे?
वायाद
हा? परत कर म्हणशील का?
वायाद
ठीक आहे. तुम्हाला बोलू नको आता मी तुला बोलत नाही आधीच सांगते. हा. कसलंच बोलू नकोस मला. बघा एवढ्या मेहनतीने बनवलंय मी. हाय का काय उपयोग? आणि वा याच म्हणतोय.
चांगले चांगले चांगले.
परत म्हणवशील परत म्हणशील का तुम्हाला मला बनव नाही परत म्हणशील का बनव म्हणून?
हा.
म्हणशील का? हा? म्हणशील? आणि दिमाग आहे का तुला? चल. मला तू बोलू नकोस.
काय ते मागे
एकतर हे
शट अप shut up.
रिमोट चलत नाही असं वाटत फेकून द्यावं असं. शांत राहा तू. तुझा पापा येऊन देऊ दे चला तुझ्या पापाला सांगते.
Shut up.
शटअप तूच शटअप चला तर आमचा आम्ही झाला आता आलू का पराठा विराठा खाऊन.
शट अप shut up.
अरे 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 अरे. आवाज कुणाचा? चला तर Video आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
BJP.
आम्ही खाल्लेला आहे चमचमीत आलू का पराठा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.